सध्या शैक्षणिक क्षेत्रात एकच चर्चा होतीये, ती म्हणजे रखडलेल्या आरटीई प्रवेश प्रक्रियेची. कारण नियमित शाळा सुरू झाल्या असून इतर विद्यार्थी शाळेत जाऊ लागलेत, मात्र अद्याप आरटीई प्रवेश प्रक्रियेतून विद्यार्थ्यांना प्रवेशच देण्यात आले नाहीत. त्यामुळे पालकांमध्ये तीव्र संताप आहे. परंतु या ठिकाणी एक प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे आरटीई प्रवेशाबाबत हा गोंधळ का झाला, याचं कारण काय, याला जबाबदार कोण, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओतून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी आपणास एक विनंती, आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर कराल. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत इंग्रजी माध्यमांच्या शाळांमधील पंचवीस टक्के आरक्षित जागांवरील सामाजिक व आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो. या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक खर्च राज्य शासनाला करावा लागतो. शासनाला इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या शुल्क प्रतिपूर्तीची रक्कम संबंधित शाळेला द्यावी लागते. मात्र गेल्या काही वर्षांपासून शासनाने शाळांची शुल्क प्रतिपूर्तीची सुमारे सतराशे कोटी रुपये रक्कम थकवली आहे. शासनाला या शाळांची रक्कम देणं जड जात असल्यानंच शासनाने आरटीई कायद्यात बदल केल्याचा आरोप काही पालक संघटनांनी यापूर्वी केला होता. आता आरटीई कायद्यात नेमका काय बदल केला हेही पाहूयात. राज्य शासनाने फेब्रुवारी महिन्यात अधिसूचना प्रसिद्ध करत आरटीई बाबत मोठा बदल केला. त्यानुसार विद्यार्थी राहत असलेल्या परिसरात एक किलोमीटर परिसरात सरकारी अनुदानित किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांची शाळा असेल तर विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या अर्थात स्वयंअर्थसहाय्यित शाळेत प्रवेश देण्यात येणार नाही असा बदल केला गेला. या बदलामुळे विद्यार्थ्यांना खाजगी शाळांऐवजी केवळ सरकारी अनुदानित व मराठी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घ्यावा लागणार असल्याचं स्पष्ट झालं. परिणामी पालकांनी या बदलाला विरोध केला. पालक संघटनांनी आंदोलनं केली, मात्र शासनाने त्यांची कोणतीही दखल घेतली नाही. केलेल्या बदलानुसार शासनाने आरटीई प्रवेश प्रक्रिया सुरू केली, मात्र त्यास अल्प प्रतिसाद मिळाला. दरम्यान आरटीई कायद्यात केलेल्या बदलाला आव्हान देणारी याचिका न्यायालयात दाखल करण्यात आली. न्यायालयाने याचिकेवर सुनावणी घेत शासनाने आरटीई कायद्यात केलेल्या बदलाला स्थगिती दिली. न्यायालयाने दिलेल्या स्थगितीमुळे शासनाला जुन्या पद्धतीने आरटीई प्रवेश प्रक्रिया राबवणं भाग पडलं. पालकांकडून आरटीई प्रवेशासाठी पाल्यांचे अर्ज स्वीकारण्यात आले. राज्यातील नऊ हजार दोनशे सतरा शाळांमधील एक लाख पाच हजार तीनशे नव्याण्णव जागांवरील प्रवेशासाठी दोन लाख बेचाळीस हजार नऊशे बहात्तर अर्ज आले आहेत. प्रवेशास पात्र उमेदवारांना शाळांमध्ये प्रवेश देण्यासाठी ऑनलाईन लॉटरी काढण्यात आली. मात्र न्यायालयात सुनावणी सुरू असल्यानं लॉटरी जाहीर करण्यात अडचणी निर्माण झाल्या. परिणामी आरटीई प्रवेश प्रक्रिया लांबणीवर गेली. पंधरा जून पासून शाळा सुरू झाल्या तरीही आरटीई प्रवेश प्रक्रिया सुरू झाली नाही. आता ही प्रवेश प्रक्रिया केव्हा सुरू होणार हा सर्वात मोठा प्रश्न पालकांसमोर निर्माण झालाय. त्यामुळे पालक द्विधा मनस्थितीत आहेत.
RTE प्रवेशाची वाट पाहावी की दुसऱ्या शाळेत प्रवेश घ्यावा ही चिंता अनेक पालकांना सतावतीये. कारण जर RTE मधून नंबर लागला तर मोफत शिक्षण मिळू शकतं आणि नाही मिळाला तर आपल्या मुलांचं वर्ष वाया जाऊ शकतं. त्यामुळे आता अनेक पालक मिळेल त्या शाळेत आपल्या पाल्याचे प्रवेश घेऊन ठेवत आहेत. RTE बाबत गोंधळ कसा आणि का झाला हे आपण पाहिलं, परंतु याला जबाबदार कोण हेही पाहूयात. RTE बाबत ही परिस्थिती का निर्माण झाली? तर शासनाच्या आरटीईच्या कायद्यातील बदलामुळे ही स्थिती निर्माण झाली हे स्पष्ट झालं. कारण याबाबत पालकांकडून विरोध होईल याची शासनाला पूर्वकल्पना होती. तसेच प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी काही दिवस आधी शासनाने हा बदल केला. दरवर्षी शासनाकडून कुठल्या ना कुठल्या कारणांमुळे RTE प्रवेश प्रक्रियेला विलंब केला जातो, म्हणून आरटीईचे विद्यार्थी उशिरा शाळेत जातात, त्यामुळे त्यांचं शैक्षणिक नुकसानही होतं. आता जर या मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं असं वाटत असेल तर शासनाने RTE कायद्यात बदल करण्याबाबत काढलेली अधिसूचना रद्द करावी अशी मागणी सध्या केली जाते. कारण शासनाने अधिसूचना जर रद्द केली तर सर्व प्रश्न मार्गी लागतील आणि विद्यार्थ्यांना प्रवेशही मिळू शकेल. रखडलेल्या RTE प्रवेश प्रक्रियेबाबत आम्ही काही पालकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांच्यातून एकच समांतर उत्तर मिळालं, ते म्हणजे आमच्या पाल्याचे जे शैक्षणिक नुकसान होतंय याला जबाबदार कोण? त्यामुळेच आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तथ्य काय आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. बाकी आता तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण विषयांवरील शैक्षणिक व्हिडिओसाठी EduVarta न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.